दिंडोरी तालुक्यातील वणी येथील बिरसा मुंडा चौक इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते आनंदा चौधरी यांनी भूषवले. दरम्यान सर्वप्रथम धान पूजन करून मग क्रांतीसुर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे म्हणाले की नवीन बदल स्वीकारताना आपली पारंपरिक संस्कृती जोपासणं सुद्धा आवश्यक आहे. तसंच त्यांनी यावेळी सर्वांना संयुक्त जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. दरम्यान आदिवासी बचाव अभियानचे अध्यक्ष अशोक बागुल यांनी आदिवासी लोक व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर मार्गदर्शन करत आधुनिक काळातील आदिवासी संस्कृतींचं महत्त्व विशद केले. यावेळी वणीचे उपसरपंच विलास कड, संतोष रेहरे, नरेंद्र वड आदींसह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत अप्पा कड, सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलासराव कड, सर्व ग्रामपंचायत सदस्य व वणी पोलीस स्टेशनचे API Gayatri Jadhav, सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र सिरसाट यांनी केले. यावेळी आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत उपस्थित असलेली शालेय बालके उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होते. दरम्यान वणी शहर व पंचक्रोशीतून मान्यवर उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरोशे, वणी, दिंडोरी.